नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. घटना दुर्दैवी आहे आणि त्या घटनेचे नेमके तपशील येणं आणखी अपेक्षित आहे. आणि मला हे माहिती आहे की रुग्णालयाचे काही प्रोटोकॉल आपण पाळायला पाहिजे. आता मी जनरल वॉर्डमध्ये आहे आणि हे त्या घटनेमध्ये प्रत्यक्षात होते आणि तिथे पडलात तुम्ही, बरोबर? तुमचं पूर्ण नाव काय?
बरोबर. अमोल विष्णू घुले.
हं?
अमोल विष्णू घुले.
अमोलराव, घटना कशी घडली मला सांगा.
जास्त पब्लिक असल्यामुळे ते पूल पुलाला हे नाही झालं नाही, हल्ला पूल डायरेक्ट. चाळीस पन्नास लोक होते.
बर, किती लोक होता तुम्ही त्यावेळेला?
चाळीस पन्नास लोक होते.
चाळीस ते पन्नास.
पन्नास, हा छोटा पूल होता.
हां
ते हल्ल्यानंतर मग ते डायरेक्ट गेलं खाली. चार पाच गाडी टू व्हीलर होत्या जागेवर, त्याच्या त्या पण जागेवर तशाच गेल्या.
हां चाळीस ते पन्नास लोक होते.
हां, चाळीस पन्नास लोक.
आणि साधारण किती वाजता घडलं हे?
आत्ता एक दोन तास झाला असेल त्याला.
बरं, पण ते पूल, बरं, पूल पडत असताना त्याचा अंदाज नाही का आला?
मला इथे साडेतीन वाजता, तीन चार वाजता. हलत होता ना, हलत होता तो.
असा पूर्ण हल्ला?
लोक म्हणत होते पूल हलत होता, सगळ्यांना डाऊट होता हलत होता, पण कुणी हा तिथून पब्लिक हालायचं कबूल नव्हतं.
हां हां
हलतोय पण कुणी हलत नव्हतं तिथून.
पूल हलतो आहे हे लक्षात आल्यानंतर सुद्धा?
हां, कुणी हलत नव्हतं.
बर,
मागं टू व्हीलर टू व्हीलर चार पाच होते आमच्या मागं पुढं, ते निघत नसल्यामुळे ते आम्ही तिथे थांबलो.
हां हां बर,
तसंच डायरेक्ट खाली गेलो.
तुम्ही स्वतः नदीत पडलात?
हां, स्वतः होतो.
किती फूट अंतर आहे नदीत पडला तुम्ही त्यावेळेला?
एवढं नाही सांगता येत आम्हाला किती अंदाज असेल तो. बरंच असं
पण तुम्ही बाजूला कसं आलात मग?
व हात त्या पायपाला अँगलला अडकला होता आणि हात कुठतरी अडकला होता.
हां हां
हा हात असल्यामुळं मी दोन तीन वेळा पाण्यात खाली गेलो. मग त्या हात असल्यामुळे जोर लावला, वर आलो.
हं.
मग ते मग त्या पायपाने वर तसंच वर चढलो. अँगल होता ना तो, खाली पडलं.
अच्छा, म्हणजे तुम्ही खाली पडला होता पण वर पडला, म्हणजे वर चढत गेला.
हां, वर खाली गेलो पाण्यात, हात व पायपाला अडकला कुठेतरी आणि हात अडकला होता.
हां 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 हां
हात काढला पाच मिनिटांनी, हात जोर लावला, तसंच वर आलो. मग तसा त्या अँगल होता ना, मग तसा चढ चढत वर बाहेर निघालो.
हां
पुलाच्या अँगलने वर वर निघालो.
पुलाच्या अँगलने. पण मग खाली किती पडले नदीत?
ते किती एवढं सांगता येत नाही ना, एवढा अंदाज येत नाही मला. तो पाण्यात गेलो तो फार.
पण बर, पूल हलायल्यापासनं प्रत्यक्ष पूल कोसळेपर्यंत किती वेळ लागला?
पाच मिनटं पण नाही चालला लागला, पाच मिनटं पण नाही लागून दिलं.
पाच मिनिट फक्त. पाच मिनिटात पूर्ण पूल हे झाला,
हां, सगळे लोक म्हणते पूल हलतोय पूल हलतोय, पण कुणी हलत नव्हतं. पाच मिनिटात लगेच खाली गेला, पूर्ण खाली गेला.
पूर्ण खाली गेला. मग तुमची टू व्हीलर वगैरे
ते पाण्यातच गेले.
वाहून गेली?
चार चार नाही जागे होती तिथं, चार पाच टू व्हीलर आहे तिथं.
हां, पण तुम्ही ज्या वेळेला लटकून होतात त्यावेळेला खाली लोक पडत होती का ओरडत होती, काय करत होते?
ओढत होती सगळी, पडत होती. एवढं पडताना एवढं मला कळालं नाही.
हां हां
हा खाली गेला पूल, कळ कळालं नाही कोण कसं कसं जातं काय.
पाच मिनिटाच्या आत तो पूल हल्ला, आधी खाली पडला.
हल हलत होता. सगळे लोक सगळे लोक बोलत होते पूल हलतोय पूल हलतोय, पण कोणी हालाय कबूल नव्हतं.
हां हां
खाली गेला, मग खाली कसा गेला, आम्ही कसं खाली गेलो हे कळ कळालंच नाही आम्हाला. किती खोल खाली खाली आहे, किती वर आलो कळालं नाही.
आणि तुम्हाला खाली लटकल्यानंतर वर चढायला किती वेळ लागला?
ते त्या दहा दहा मिनटं गेली मला.
दहा मिनिट. दहा मिनिट तुम्ही लटकून होते?
दहा हा, म्हणजे हात उटकत होता, दोन वेळा पाण्यात गेलो. मग पाय वर हा हात होता ना, तर वर चढलो लगेच दहा मिनिटात.
हां.
पहिलं मीच आलो वर, काय काय गेले लगेच निघून, काय बरीच होती आतमध्ये.
आणि तुमच्यासारखे लोक किती वर आले?
मी स्वतः किती गेले असं ते पहिल्या माझ्या आधी आहे दहा बारा लोक गेले असं तरी, पण मी गाडी असल्यामुळे मी थोडा टाईम लागला मला.
हा,
पूर्ण पाण्यात होतो, दोन वेळा पाण्यात खाली गेलो मी. पाणी पाणी वरून जात जात होतो, हात सोडला नाही मी शेवटपर्यंत.
खाली पूर्ण. हम्म.
मी हातावर ताकद लावली तसं वर आलो मी.
तुमच्या डोळ्यासमोर पाण्यात वाहून जाताना किती लोक दिसली?
नाही ते नाही काय कळालं किती गेली ते नाही माहिती.
हा,
आणि किती ते तिथं काम माझ्या अंगावर किती पडले कुठं काय ते सांगताच येत नाही आम्हाला. ते डोळ्यापुढं डोळे गेले जा झाकले गेले आमचे.
लोक चिरकत होते,
थोडं सगळे सगळे म्हणत होते पहिले पूल आलतोय पूल आलतोय, कुणी ऐकायला कबूल नाही.
ऐकलं नाही.
पाच मिनिटात लगेच खाली गेलं, पाच मिनिटात.
फक्त पाच मिनिटात. पण तुम्हाला स्वतःला पूल हलताना जाणवला का?
हा हल हलत होता ना थोडा असा एक होत होता तो, पण मी या गाडी असल्यामुळं पण थोडं अंतर राहिलं होतं बा बाहेर राहिलं फक्त.
कसा हलत होता? हम्म हम्म हे जरा बघा. बघा, असं आहे की याच्यामध्ये आता जे आमदार आमच्याशी बोलले, श्री Ajit Pawar बोलले, त्याप्रमाणे ह्या ठिकाणी डेंजरचा बोर्ड लावलेला होता. प्रशासनाला माझं असं मत आहे की फक्त डेंजरचा बोर्ड लावून होत नाही, तुमच्यावर आधी फौजदारी गुन्हे दाखल केले पाहिजे. जर तुम्ही डेंजरचा तिथे बोर्ड लावला तर तुम्हाला माहिती की तो ब्रिज हा योग्य नाही आहे पर्यटकांना येण्यासाठी किंवा लोकांसाठी. आता आमदार महोदय म्हणतात की अडीच ते तीन कोटी रुपये ह्या पुलासाठी मंजूर केलेले होते, मग पूल का नाही झाला? श्री Ajit Pawar जे ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, ते पाच सहा वेळाचे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. Supriya Sule आहेत ज्या ह्या मतदारसंघाचं आणि शेजारच्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. अमोल कोल्हे आहेत. इतकी दिग्गज मंडळी असताना हा पूल का नाही झाला? जर तुम्हाला माहिती आहे की हा डेंजर म्हणून लिहिलेला फलक आहे, गेल्या वर्षीच आमच्या प्रतिनिधींनी ते कव्हर केलं होतं, तर आता ह्या क्षणाला पहिली काय गोष्ट करायची असेल तर जे जे लोक ह्याच्याशी निगडीत आहेत त्या सगळ्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. तर तुम्ही लिहिलंय की ते डेंजर पूल आहे आणि आता हे जे सांगतात त्याप्रमाणे तो पूल हा अधिक लोक आल्यामुळं तो हलत होता. जेव्हा जिल्हाधिकाऱ्यांनी हे म्हटलं की लोणावळा आणि परिसरामध्ये लोकांनी जाऊ नये, तिथे निर्बंध घातले, मग या ठिकाणी का नाही निर्बंध घातले? या ठिकाणी टू व्हीलर्स का लोकांना घेऊन जाऊ दिल्या? या ठिकाणी पर्यटकांची संख्या अधिक का होती? पर्यटकांना जे त्यांच्या जवळचं ठिकाण आहे ते आज रविवार आहे, पाऊस पडतोय, त्यामुळं त्यांना असं वाटलं की आपण या ठिकाणी जाऊन या गोष्टीचा आनंद आस्वाद घेऊ शकतो, त्यात काही वावं नाही. पण त्यांना रिस्ट्रेन करणं, त्याचं नियमन करणं हे का नाही केलं? आणि म्हणून हा प्रश्न पडला की ह्या लोकांवरती फौजदारी गुन्हे दाखल करून मग पुढची प्रक्रिया केली पाहिजे, कारण हा पूल धोकादायक आहे. ह्या पुलासाठी पैसे मंजूर झालेले आहेत, राज्याच्या उपमुख्यमंत्र्याच्या जिल्ह्यातला हा पूल आहे, हे माहिती असून जर हा अशा पद्धतीचा दुर्लक्ष करण्याचा प्रकार घडला असेल तर आता तुम्हाला ह्या सगळ्या प्रकारातलं सुटका नाही केली पाहिजे. तुमच्यावरती पहिल्यांदा मनुष्यवधाचे गुन्हे दाखल केले पाहिजेत आणि नंतरची गोष्ट केली पाहिजे. मी अगदी दोन मिनिट त्यांना घेणार आहे की त्यांना किती जखम झालेली आहे. मला वाटतं टाके पण पडले तुम्हाला, पाच सहा टाके,
पाच सहा टाके पडलेत. आणि गुडघ्याला दोन्ही गुडघ्याला मारे, मुका मारे.
दोन्ही गुडघ्याला मार आहे, बरं, पाच सहा टाके डोक्यात पडले.
पाच सहा टाके.
पण आता तुम्ही एकटेच गेले होते का सहकुटुंब होते?
नाही मी एकटाच होतो. दवाखान्यात येतोय तुम्ही इकडे जायचं होतं मला, इकडेच दवाखान्यातच रिपोर्ट न्यायला,
हा, बर, रिपोर्ट नेण्यासाठी.
रिपोर्ट न्यायला येतो येतो तुम्हाला इथं.
हे सुदैवी आहेत आणि हे सुदैवी असल्यामुळं आणि अगदी व्यवस्थित स्थितीमध्ये असल्यामुळंच ते आपल्याला सांगू शकतात की नेमकं काय घडलं. पण खाली एक महिला मला भेटला ज्यांची परिस्थिती खूप भयंकर आहे. त्यांचा मुलगा आणि त्यांचे यजमान दोघेही संपर्कात नाही आणि मी आशा करतो की ते सगळे सुरक्षित असतील. जे अडतीस लोकांना आता रेस्क्यू केलं गेलेलं आहे, एनडीआरएफची जी दोन पथकं तिथं आहेत, वीस एक ॲम्ब्युलन्स तिथे पोहोचलेले आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस दल तिथे पोहोचलेलं आहे. आणि मला आशा आहे की जे लोक नदीपात्रात पडले ते सुद्धा व्यवस्थित असतील. अधिकृतपणे मृताचा आकडा मी इथे सांगणार नाही, हे ते ठिकाण नाही आहे. Cameraman Niketan Mane sir, Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.